शेजारी राहणाऱ्या 6 वर्षीय बालकास फूस लावून अपहरण केले. यानंतर त्याची हत्या करत स्वतःच्या घरातील वरच्या माळ्यावर निर्घृण खून केला. त्यानंतर मृतदेह अर्धवट जाळून टाकण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार यावल शहरातील येथील बाबुजीपुरा भागात उघडकीस आला आहे. या घटनेनं खळबळ उडाली असून पोलिसांनी संशयितास ताब्यात घेतले आहे. दरम्यान पोलिसांकडून बालकाचा शोध सुरू असताना शनिवारी सकाळी 11:30च्या सुमारास शेख शाहिद याच्या घराच्या वरच्या माळ्यावर अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आला. यानंतर एकच गोंधळ उडाला होता. तर घटनेचे वृत्त कळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन संशयितास जमावाच्या ताब्यात देण्याची मागणी केली. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात नेला. परिसरात गोंधळ निर्माण झाल्याने दंगा नियंत्रण पथकाला पाचारण केले. तर जमाव आक्रमक होत संशयिताला ताब्यात घेण्याची मागणी केली. बालकाच्या आजोबांच्या फिर्यादीवरून अपहरण व खून करणाऱ्या शेख शाहिद शेख बिस्मिल्ला याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. यानंतर पोलिसांनी संशयित शेख शाहिद शेख बिस्मिल्ला, वय 22, यास अटक केली. 15 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.